नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या उद्याच्या भागात काही जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे वेदा म्हणते, थांबवा थांबवा बरं ते सगळं, तुम्हाला पूजा करायची काही पण एक गरज नाहीये, थांबवा ते पूजा. बाबा तू तू माझ्या पहिल्या आईला मारून टाकलं, आता तू ही पूजा करून माझ्या दुसऱ्या आईला पण मारून टाकशील, तुला ही पूजा करायची काही पण एक गरज नाहीये, चला बरं सगळे घरी, असं वेदा अथर्वशी बोलू लागत असते. अथर्वला फारच असं वाईट वाटत राहतं. अथर्व पूजेतून उठून जातो. तेवढ्यात आता मीरा पण म्हणते वेदाला, वेदा बाळा तू असं का बरं बोलते बरं, असं अजिबातच तू बोलू नको. पण वेदा कसलं काही ऐकते, वेदा लगेचच म्हणते, तुम्हाला पूजा करायची काही पण एक गरज नाहीये, तू माझ्या पहिल्या आईला पण मारून टाकले, आता तू माझ्या दुसऱ्या आईला पण मारून टाकशील, असं वेदा म्हणू लागत असते. अथर्वला अजूनच वाईट वाटतं, कारण की त्या मायाने मुद्दामच वेदाचे कान भरलेले राहता, वेदाच्या मनामध्ये विष कालवलेलं राहतं. आता वेदाला अथर्ववरती पहिलेपेक्षा अजूनच जास्त राग आलेला राहतो, अजूनच संताप आलेला राहतो. तेवढ्यात आता मीरा पण अथर्वला म्हणते, तुम्ही ना अजिबातच टेन्शन घेऊ नका, वेदा लहान आहे, ती काही पण एक बोलते, तुम्ही तिच्या बोलण्याकडे अजिबातच लक्ष देऊ नका, तुम्ही टेन्शन घेऊ नका, असं म्हणून मीरा पण अथर्वचं मन परिवर्तन करायचा प्रयत्न करू लागत असते. पण अथर्व कसलं काही ऐकतो, अथर्व काही ऐकत नाही. अथर्वला फारच असा राग आलेला राहतो. आता अंबिकाचा खून हे मायानेच केला आहे, सगळ्यांसमोर येणार आहे, कारण की आता अथर्वच्या हाती असा पुरावा सापडणार आहे, त्या पुरावाने ते सगळं सत्य घरच्यांच्या समोर येणार आहे. आणि ते सगळं सत्य घरच्यांच्या समोर आल्यावरती मालिकेत नेमकं काय होतंय पाहणं फारच रंजक ठरणार आहे, कारण की मायाने जे काही कारस्थानं केलेले राहता, अंबिकाचा खून केलेला राहतो, ते सगळं सत्य घरच्यांच्या समोर येणार आहे. कारण की मीरा पण आता असं काही करणार आहे, मीराच्या हाती डायरेक्टच ठोस असे पुरावे सापडणार आहे, कारण की मीराला कळून चुकलंय वेदाला त्रास देणारी व्यक्ती फक्त आणि फक्त ती मायाची. आता मीरा असं काहीतरी करणार आहे ना, तर मायाचा असली चेहरा डायरेक्ट तो घरच्यांच्या समोर येणार आहे. तुम्हाला काय वाटतं या मालिकेबद्दल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. तुला जपणार या मालिकेचे डेली अपडेटसाठी आपल्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.